मोदींचं ब्रह्मास्त्र. 27 मार्च ही तारीख भारतासाठी सुवर्ण अक्षरामध्ये लिहिण्यात आलेली आहे, कारण भारतानं जमिनीवर आणि पाण्यामध्ये पराक्रम दाखवल्यानंतर आता अंतराळामध्ये सुद्धा ताकद दाखवली आहे. लो अर्थ ऑर्बिटमध्ये म्हणजे एका सॅटेलाइटचा वेध घेत भारतानं आपलं नाव आंतरराष्ट्रीय महाशक्ती म्हणून नोंदवलेलं आहे. पण आता मोदींनीच घोषणा करायला हवी होती का, यावरून देखील चर्चा सुरू झाली आहे. पाहूयात या संदर्भातला TV9चा स्पेशल रिपोर्ट.
अंतराळातही भारताचा surgical strike.
The missile is launched from the launcher, traveling at high speed, hits the target and neutralizes.
Mission शक्तीद्वारे लो अर्थ ऑर्बिटमध्ये सॅटेलाइटचा वेध.
एंटी सैटेलाइट ASAT missile द्वारा मार गिराया गया है।
अंतराळात शक्ती मिळवणारा भारत चौथा देश. तर मोदी सरकारच्या काळात चौथ्यांदा मोठ्या घटनेची घोषणा झाली आहे. पहिल्यांदा नोटबंदी, दुसऱ्यांदा सर्जिकल स्ट्राईक, तिसऱ्यांदा एअर स्ट्राईक आणि चौथ्यांदा मिशन शक्तीच्या यशाची घोषणा. ठीक दुपारी 12:25 झाले आणि पंतप्रधान मोदींनी DRDO मध्ये अंतराळात केलेल्या कामगिरीची माहिती दिली.
कुछ ही समय पूर्व हमारे वैज्ञानिकों ने अंतरिक्ष में, स्पेस में 300 किलोमीटर दूर LEO low earth orbit में एक live सैटेलाइट को मार गिराया है। LEO low orbit में यह live सैटेलाइट, जो कि एक पूर्व निर्धारित लक्ष्य था, उसे एंटी सैटेलाइट ASAT missile द्वारा मार गिराया गया है। सिर्फ 3 मिनट में सफलतापूर्वक यह ऑपरेशन पूरा किया गया है। Mission Shakti यह अत्यंत कठिन ऑपरेशन था, जिसमें बहुत ही उच्च कोटि की तकनीकी क्षमता की आवश्यकता थी। वैज्ञानिकों द्वारा सभी निर्धारित लक्ष्य और उद्देश्य प्राप्त कर लिए गए हैं।
हम सभी भारतीयों के लिए यह गर्व की बात है कि यह पराक्रम भारत में ही विकसित एंटी सैटेलाइट ए-सैट मिसाइल द्वारा सिद्ध किया गया है।
आता Mission Shakti यशस्वी झालं म्हणजे नेमकं काय झालं तेही जाणून घेऊया. पृथ्वीच्या कक्षेत अनेक सॅटेलाइट फिरत असतात. त्या सॅटेलाइट्सना उद्ध्वस्त करणारं क्षेपणास्त्र भारतानं तयार केलंय. लो अर्थ ऑर्बिट 200 ते 500 किलोमीटरपर्यंत असतं. या ऑर्बिटमध्ये फिरणाऱ्या सॅटेलाइटचा वेग ताशी काही हजार किलोमीटरचा असतो. हे सॅटेलाइट्स 90 मिनिटात पृथ्वीभोवती एक फेरी पूर्ण करतात. एवढ्या वेगात पृथ्वीभोवती फिरणारे हे सॅटेलाइट्स उद्ध्वस्त करण्याची अचूकता DRDOनं साधली आहे. त्यामुळं यापुढं भारतावर नजर ठेवणारा किंवा भारतासाठी धोकादायक असलेल्या सॅटेलाइट्सना उद्ध्वस्त करणं शक्य होणार आहे.
अस्त्र म्हणून तयार करण्याकरता जरी आम्ही टेक्नॉलॉजी डेव्हलप केली असली तरी त्याचा आम्ही उघड चाचणी काही घेतली नाही, कारण त्याला हा राजकीय निर्णय असतो. आता मला वाटतं की निवडणुकीच्या वातावरणात काहीतरी मोठी घोषणा केली पाहिजे याची गरज होती आणि ज्या प्रकारे पंतप्रधानांनी हाईप केलं, इतकी उत्कंठा वाढवली की सबंध देशातले सर्व टीव्हीचे स्क्रीन मला वाटतं पंतप्रधान काय बोलतायत याच्याकडे त्यांचं लक्ष होतं.
विशेष रूप से इंडियन एक्सप्रेस पढ़ लें और उसमें मनु पबी की स्टोरी पढ़ लें कि डॉक्टर वीके सारस्वत ने यह कहा, we now have the capacity to develop and the desire to develop an anti-satellite missile, but the government has not permitted us to do so. तो इसलिए जो अपनी गलत पीठ थपथपाते हैं अपने फेलियर्स के लिए, उनको याद रहे कि उनकी जो कहानी है उसके फुटप्रिंट्स बहुत लंबे हैं और कहीं ना कहीं इस झूठ के फुटप्रिंट्स मिल जाते हैं।
एकीकडे भारतानं मोठं यश मिळवलं असलं तरी काही सवाल उपस्थित केले जात आहेत आणि हे सवाल आहेत घोषणेवरून. जवान आणि वैज्ञानिकांच्या यशाचं श्रेय मोदी सरकार घेत आहे का? मिशन शक्तीच्या यशाची घोषणा DRDO ऐवजी मोदींनी का केली? निवडणूक लक्षात घेऊन घोषणेसाठी सरकारनं पुढाकार घेतलाय का? भारतासाठी तर गौरवाचा क्षण आहेच, कारण जमिनीवर, पाण्यात आणि हवेत पराक्रम दाखवलाच आहे. आता अंतराळातही भारतानं आपला दबदबा कायम केलाय. Bureau report, TV9 Marathi.
Mission Shakti नेमकं कसं पार पडलं आणि क्षेपणास्त्राच्या मदतीनं सॅटेलाइटचा वेध नेमका कशा प्रकारे घेण्यात आला ते आता मी तुम्हाला सांगणार आहे.
कोणत्याही शत्रू देशाच्या सॅटेलाइटच्या हालचाली टिपण्यासाठी संबंधित देशाकडे खरं तर त्या प्रकारचं स्टेशन असतंच आणि ही सगळी यंत्रणा सिग्नलच्या आधारे अशा प्रकारे चालते आणि त्यालाच मिसाईल नियंत्रण प्रणाली असं म्हटलं जातं. आता एखाद्या सॅटेलाइटला नष्ट करायचं असेल तर मग सिग्नलद्वारे लोकेशन आधी पक्क केलं जातं आणि त्यानंतर क्षेपणास्त्राचं वजन कमी करण्यासाठी त्याचे भाग वेगवेगळे होत जातात आणि हे आपण पाहतो या ठिकाणी. आणि त्यानंतर हे भाग सगळे सुटे झाल्यानंतर सॅटेलाइट जवळ येताच हल्ला केला जातो. पूर्ण टार्गेट याआधी फिक्स केलं जातं. पुन्हा एकदा आपण इथे ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात की कशा प्रकारे टार्गेट फिक्स केलं जातं. त्यानंतर ज्यावेळेला आपलं सॅटेलाइट उडतं, वेगवेगळे भाग त्याचे वेगळे होतात आणि लक्ष्यावर जाऊन ते आपटतं आणि पुढचा जो सॅटेलाइट आहे ते पूर्णपणे नष्ट होतं. एकीकडे देशाला अभिमान वाटणारी अशी ही गोष्ट आहे, मात्र यावरून देखील आता सध्या राजकारण सुरू झालेलं आहे. वैज्ञानिकांच्या यशाची माहिती DRDO ना देण्यापेक्षा मोदी समोर का आले हा सवाल विरोधकांनी उपस्थित केलेला आहे. तर मिशनला UPA सरकारनं थांबवलं होतं का यावरून देखील आता चर्चेला फोडणी बसली आहे.
मिशन शक्तीच्या यशावरूनही राजकारण.
उनको टेलीविजन पर दिखने की चाह फिर चढ़ गई और वो DRDO के मुंह पर पट्टी बांधकर खुद आगे खड़े हो गए DRDO की अचीवमेंट्स का मुनाफा उठाने के लिए.
मोदींनी घोषणा केल्यानं विरोधकांचा हल्लाबोल.
लेकिन देखो, चुनाव सर पर है, उस समय भी धोखा टीवी से दिया जा रहा है.
एंटी सैटेलाइट ASAT missile द्वारा मार गिराया गया है.
मोदींनी अवकाशात Mission Shakti मोहीम फत्ते झाल्याची घोषणा केली आणि DRDOवर अभिनंदनाचा वर्षाव सुरू झाला, पण मोदींवर विरोधकांनी टीकास्त्र सोडलं. काँग्रेसच्या अध्यक्षांनी ट्विटरवरून मोदींवर शाब्दिक बाण सोडले. खूप छान DRDO, आम्हाला तुमच्या कामावर गर्व आहे. मी पंतप्रधानांना वर्ल्ड थिएटर दिवसाच्या शुभेच्छा देतो. वैज्ञानिकांचं अभिनंदन. मिशन शक्तीची सुरुवात 2012 मध्येच झाली. तर समाजवादी पक्षाचे अध्यक्ष अखिलेश यादवांनीही मोदींना चिमटा काढला. नरेंद्र मोदी फुकटात तासभर टीव्हीवर होते आणि आकाशाकडे इशारा करत बेरोजगारी, ग्रामीण संकट, महिला सुरक्षा यासारख्या जमिनीवरच्या मुद्द्यांवरून देशाचं लक्ष दूर केलं. हे झालं आरोपांचं, पण काँग्रेसच्या आरोपांनंतर सवाल तर काँग्रेसवरही उपस्थित होत आहेत. कारण हे यश 2014 पर्यंतच मिळवता आलं असतं, पण तत्कालीन UPA सरकारनं परवानगीच दिली नसल्याचा खुलासा तत्काल, त्यामुळेच आता सवालही अनेक उपस्थित होत आहेत.
UPA सरकारनंच DRDOला परवानगी का दिली नाही? कोणतीही कारवाई किंवा यश मिळवल्यानंतर विरोधकांकडून टीका कशाला? टीका करण्याच्या नादात वैज्ञानिकांचा अपमान नाही का? वैज्ञानिकांच्या यशापेक्षा मोदींवरील टीकेवर देशाचं लक्ष गेलं नाही का? मोदींच्या घोषणेचं प्रकरण आता येचुरींच्या तक्रारीनंतर निवडणूक आयोगात गेलंय. पुढं काय होतं ते कळेलच. पण आपल्या देशात राजकारण हाच मोठा मुद्दा आहे. कोणत्याही विषयाकडे राजकारणाच्या चष्म्यातूनच पाहिलं जातं. ब्युरो रिपोर्टचा पंकज भनारकर, TV9 Marathi.
आरोप प्रत्यारोपाच्या मालिकेमध्ये मूळ मुद्दा भरकटला असला तरी TV9 तुम्हाला एक एक बाब समजावून सांगणार आहे, कारण Mission Shakti काही अणु चाचणीपेक्षा कमी नाहीये. अणु चाचणीला ऑपरेशन शक्ती असं नाव दिलं होतं आणि DRDOच्या आत्ताच्या मोहिमेला Mission Shakti असं नाव देण्यात आलं.
एंटी सैटेलाइट ASAT missile द्वारा मार गिराया गया है।
तुमच्या टेलिव्हिजन स्क्रीनवरची ही दोन्ही दृश्य फार महत्वाची आहेत, कारण दोन्ही वेळा भारतानं कमालीची गुप्तता पाळली आणि यशही मिळवलं. पोखरणमध्ये अणुचाचणी घेईपर्यंत सुपर पॉवर अमेरिकेला काहीही कळलं नाही. तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी अणुचाचणीनंतर समोर आले तेव्हाच जगाला जोरदार धक्का बसला आणि तसंच मिशन शक्तीबद्दल सुद्धा झालेलं आहे. आता महत्वाचा प्रश्न हाच आहे की अंतराळामध्ये अशा प्रकारच्या मिशन बद्दल गुप्तता का पाळली जाते? तर त्याचं कारण आहे आंतरराष्ट्रीय दबाव. कारण अंतराळामध्ये गेलेल्या 50 ते 60 वर्षात बऱ्याच सॅटेलाइट पाडण्यात आले आणि त्याचे तुकडे अंतराळामध्ये पृथ्वीभोवती फिरत आहेत.
प्रयोगाकडे लागले असतील. जशी घोषणा झाली की असा प्रयोग झाला आणि तो यशस्वी झाला तर सर्व जग आपल्या देशाकडे कुतूहलाने पाहत असेल. त्यामुळे माझं तरी असं वाटतं की ती घोषणा की हा प्रयोग यशस्वी झाला हे पंतप्रधानांनी करणे यात काहीही गैर नाही.
मैं आज विश्व समुदाय को भी आश्वस्त करना चाहता हूं कि हमने जो नई क्षमता प्राप्त की है, यह किसी के विरुद्ध नहीं है। यह तेज गति से आगे बढ़ रहे हिंदुस्तान की रक्षात्मक पहल है।
भारतानं ए-सॅट क्षेपणास्त्राच्या मदतीनं live सॅटेलाइटचा वेध घेतला. आता या अँटी सॅटेलाइट मिसाईलचं महत्व काय ते देखील पाहूया.
अवकाशामध्ये असलेला उपग्रह भेदू शकणारं जे मिसाईल आहे त्याला अँटी सॅटेलाइट मिसाईल म्हणतात. या मिसाईलच्या सहाय्यानं अवकाशामध्ये असलेल्या उपग्रहाला नष्ट करता येऊ शकतं. सॅटेलाइटचं सर्वात महत्त्वाचं काम असतं ते माहिती गोळा करणं. जर आपल्या देशावर एखाद्या सॅटेलाइटनं पाळत ठेवली तर तो सॅटेलाइट आपल्याला पाडता येऊ शकतो. हे तंत्रज्ञान असलेला देश आपल्या शत्रू राष्ट्राची दूरसंचाराची साधनं उद्ध्वस्त करू शकतो. चीननं 2007 मध्ये अँटी सॅटेलाइट मिसाईलची चाचणी केली होती.
युद्धामध्ये एक कॉम्बॅट किंवा फायटर एअरक्राफ्ट दुसऱ्या एअरक्राफ्टला, एनिमीच्या एअरक्राफ्टला उडवतो, म्हणजे मिसाईल टॉर्पॅडोमुळे तो टार्गेट करतो आणि त्या एअरप्लेनला आकाशातच उडवतो किंवा समुद्रामध्ये, किंवा आपण सबमरीन्सचं ऐकलेलं आहे, land to air, land to land, land to sea. पण हे आज आपण जे केलं ते स्पेसमध्ये घडवलं, म्हणजे एक लो अर्थ ऑर्बिटच्या डिस्टन्सला, म्हणजे हा जो सॅटेलाइट फिरत होता 300 किलोमीटर, तर या अल्टिट्यूड किंवा उंचीवर तो सॅटेलाइट फिरत असताना आपण त्याला एक्झॅक्ट टार्गेटिंग केलं आणि मिसाईल इथून लँडवरून सोडला, म्हणजे इस्रोच्या मदतीने, आणि तो मिसाईल एक्झॅक्ट टार्गेट करून या सॅटेलाइटला उडवलं. त्यामुळे टेक्नॉलॉजी खूप ॲडव्हान्स लागते.
म्हणजेच भारतानं आणखी एक मास्टर स्ट्रोक मारलेला आहे, कारण जगाला भारताच्या शक्तीचं दर्शन घडलंय. ब्युरो रिपोर्टसह पंकज भनारकर, TV9 Marathi. एक छोटासा ब्रेक इथे घेऊयात आणि ब्रेक नंतर आपण पाहूयात आपल्या या मिशन शक्तीवर चीन आणि पाकिस्तान यांच्या काय आहेत प्रतिक्रिया.
एंटी सैटेलाइट मार गिराया गया.
डीआरडीओ की अचीवमेंट्स का मुनाफा उठाने.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.